1400 गेले आज, 250 रुपयाने कमी गेले आज, 250 रुपयाने कमी.
1400, 250 रुपयांनी कमी गेले. काय वाटतं मार्केट परिस्थिती कसं काय?
मार्केटचे काय मार्केट सगळं ठू झाला मार्केटचा.
काय
बॉर्डर चालू झाली, बॉर्डर परत बंद झाली. आज कुठं राहतं का? बॉर्डर उघडी त्या बंद करता तुम्ही.
अवघड
हा, बॉर्डर चालू करायला लावा तिकडे. जाऊ हे कांद्याला भाव राहायचे, कांदे कोणी खायचे? हे आम्ही खायचे कांदे आता.
बरोबर, ज्यांनी पिकवलं तेच खाणार आहे.
हा, एवढा भारी माल आहे, बरोबर तुम्ही किती भारी माल आहे.
अवघड,
1672 झाला तर आज 1400 गेले. याला काय अर्थ आहे?
जवळपास
काय अर्थ आहे शरद याला? बरोबर. हा? नाही नाही, अवघड, किती अवघड परिस्थिती.
अवघड परिस्थिती शेतकऱ्यांची.
हा, एवढ्या दिवस कांदा ठेवला, 2000ची अपेक्षा होती, 1400 गेला.
टमाट्याची तीच गंमत झाली.
मग कांदे खराब किती हो राहिले.
बरोबर
काहीतरी शेतकऱ्या सरकारने तोडगा काढला पाहिजे याच्यावर.
बरोबर आहे, गप बसून नाही चालणार असं.
नाही का बसून नाही चालणार अजिबात.
अवघड परिस्थिती आली ना, प्रत्येकाचा भांडवलाचा टाइम आहे.
पुढच्या हप्त्यात 2000 झालाच पाहिजे तर कांदा इकायला आणीन मी, नाही तर आणणार नाही.
100% व्हायलाच पाहिजे. बरोबर, ठीक आहे, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, वाजले जवळपास 10 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंतच्या मार्केट कमिटीमध्ये ट्रॅक्टरचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, ट्रॅक्टरचे लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पूर्ण शेडचे व्हिडिओ घेणार आहे मित्रांनो आपण. तर कांद्यामध्ये काय बाजारभाव निघतो, आपण पहिले व्हिडिओ पिकअपचा टाकला होता. पिकअपचा बाजारभाव तुम्ही सरासरी बघितला असेल. याच्यामध्ये काय सरासरी चालते, किती हायेस्ट निघतो आणि किती लोएस्ट निघतो ते आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याच्यातच आपल्याला आता जवळपास एक बातमी येते की श्रीलंकामधील जे इम्पोर्ट ड्युटी आहे ती जवळपास 5 पट वाढली. म्हणजे जी जवळपास 2 रुपये 89 जवळपास 3 रुपयेपर्यंत होती ती जवळपास 15 रुपयेपर्यंत झाली. त्याचा असर आपल्या कांदा बाजारापर्यंत पडतोय का नाही ते आपल्याला बघायला मिळणार मित्रांनो. पहिल्या व्हिडिओमध्ये पण आपण माहिती दिली श्रीलंकाची आणि याच्यात पण मित्रांनो हीच माहिती आहे. ते सरासरीत कांदा बाजारभावात काय फरक आहे पिकअप आणि ट्रॅक्टरच्या ते आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. स्किप न करता बघा मित्रांनो, कारण आपण प्रत्येक ट्रॅक्टर पैसे बाजारभाव घेत राहतो. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव पुढे चालू आहे. आपण क्वालिटीनुसार मीडियम क्वालिटीपासून तर हायेस्ट क्वालिटीपर्यंत बाजारभाव जाणून घेणार आहे. मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. केळझर किती गेला बाबा? 1111. कुठला कांदा आहे?
केरजा
केरजळचा कांदा आहे, 1111 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. बाबा किती गेला हा? माऊली काय भाव गेला?
पावती घेऊन गेला इथं आता.
तिकडे जायले का? बरं ठीक आहे. कुठले तुम्ही? देवसानेचे? ओके. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. साईज क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेला? 1400. कुठला आहे कांदा? तालुका दिंडोरी तालुका. ठीक आहे. जोरांचा कांदा आहे, 1400 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1400. काय किती गेला दादा? 1525. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये, साईज कलर चांगला आहे कांद्याला. कुठले दादा कांदे? दोन गावान. ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं?
बेला.
बेला. नाही झाला का? बर. किती गेली गोल्टी? 671. ठीक आहे, 671 रुपये गोल्टी मित्रांनो, 671 रुपये. पिंपळाचंच आहे.
पिंपळगाव.
1360 रुपये, 1360 रुपये, 1360 रुपीज. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे?
वावीच कांदे.
वावीचे. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
ते पंचगंगा.
पंचगंगाचे बियाणे आहे. ठीक आहे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता सध्या?
परिस्थिती आता बरी आहे अजून.
हां.
म्हणजे ट्रॅक्टर मागा निघत तरी 5-7 कॅरेट निघत खरं.
म्हणजे जवळपास 1 ते 1.5 क्विंटल माल खराब निघतो आत्ताच.
हा, निघत.
काय वाटतं, टिकतील का अजून 2-1 महिने कांदे टिकतील?
कांदे अजून महिनाभर टिकतील, एक महिना. नाही नाही पोलीस.
त्याच्यानंतर नाही जास्त टिकणार. ठीक आहे, चालतं. 1200. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी उंबरखेड. काय बघेल? 1255. कुठले दादा कांदे? शिंदे दिगर. 1255. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी, 1255, शिंदे दिगर. किती गेले दादा?
855.
855. गोल्टी मित्रांनो, 855 रुपये झाले. याच्या आधी आणली होती गोल्टी. कुठले? हा, शिंदे दिगर. बर. हा किती गेला? नाही का? किती गेला माऊली? 1400 पूर्ण?
1451.
51, 1450 रुपये. कुठले दादा कांदा कुठले? आयरगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? बरं, येलोराचं बियाणं आहे. 1455 रुपये. 1500 किती? 26, 1526, 15.25 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे. 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? वड्याचे पाडे. बरं, बियाणं कोणते आहे? बर, जयशंकर. किती गेले दादा? नाही शेतकरी. बर, 1499, 1500 रुपये जवळपास, 1499. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? दळवा. ठीक. 10 कमी 15, 1490. ठीक आहे, 1490. कांदा क्वालिटी चांगली आहे. याच्या आधी काय भाव जायचा दादा? किती गेला होता याच्या आधी?
16-17 रुपये गेलता.
हा ना. कुठले कांदे आपले?
चौसाळे.
चौसाळ्याचे कांदे, 1490 रुपये गेला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. जवळपास हा कांदा मागच्या आठवड्यात 17-18 पर्यंत जायला लागला होता. ठीक आहे. माऊली, काय गेली गोल्टी? 1000. गोल्टा गोल्टी थोडी मित्रांनो, गोल्टामध्ये येईल 1000. चांगली गोल्टी आहे, क्वालिटी चांगली. कुठले दादा?
जिरवाडा.
जिरवाडा, तालुका?
कळवण.
कळवण. ओके. किती गेली दादा? 1100. कुठले कांदे?
जिरवाडा.
बर, जिरवाड्याचे कांदे, 1100 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज माल. बर, किती गेले काका? तुमचं आहे का? नाही. बर, काय भाव गेले हो? किती गेला?
1230.
1230 रुपये, 1230. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 1230 रुपये. कुठले दादा कांदे? बरं, गनुरा.
धनोले, धनोले.
धनोले, तालुका? कळवण. ठीक. किती गेला माऊली? 1525 रुपये, 1525. क्वालिटी चांगली मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज चांगली कांद्याला, 1525 रुपये. कारसूळ रेड फोर दादा 1400. कुठला आहे कांदा? जिरवाड्याचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे एकदम, जिरवाडी. ठीक आहे. किती गेला दादा?
काय 1225.
1225 रुपये, 1225, 12.25 रुपये. काय परिस्थिती आहे काका कांद्यांची सध्या?
अवघड परिस्थिती.
काय वाटतं, वाढतील का नाही कांदे?
चान्सेस नाही वाटते.
वाढायला तर पाहिजे, पण मग आता आपल्या हातात काही नाही.
वाढायला तर पाहिजे, पण मग आता काय आपल्या हातात नाही, खर्च निघत नाही राहिला ना.
बरोबर बरोबर, अवघड परिस्थिती. आणि कांदा परिस्थिती कसं काय सध्या आता?
लय खराब हो राहील.
सर खराब होऊ राहील. किती टक्के खराब नाही ट्रॅक्टर मागे जवळपास?
जवळजवळ 2-2.5 क्विंटल खराब.
आताच नाही राहील, 25% खराब व्हायला लागले कांदे. आणि या भावात तर काहीच परवडत नाही. 1200 1300.
जेव्हा काढले तेव्हा हाच भाव होता.
हा ना, 1400 सरासरी होती तेव्हा. ठीक आहे, चाल. 1400. कुठला आहे कांदा? खडक माळेगाव. 1400 रुपये. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये. ठीक, खडक माळेगाव. किती गेला दादा? 1236, 30, 1230 रुपये. कुठला आहे कांदा? बंदारपाड्याचा गावठी माल आहे मित्रांनो, 1230 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. भाऊ किती गेला रे? किती गेला? नाही का? नाही झाला का? पावती नसेल तुमची. How many rates? किती गेला?
1100.
1100 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांदा. हा बर, 1100.
1100.
बर, हा किती गोल्टी का? 1100 रुपये. आणि हे किती झाले?
1100.
हे पण 1100 रुपये. बर, हे 1100 रुपये गोल्टी मित्रांनो, गोल्टा आहे, 1100 रुपये गोल्टा. कुठले?
मोंदरी.
मोहनदरीचे गोल्टी. ठीक. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कलर मध्ये कांदा आहे, साईज चांगली, थोडे छोटे मोठे मिक्स आहे कांद्यामध्ये. काका किती काय भाव गेले? 1340 रुपये. बरं, हा गोल्टा आहे, काय भाव गेला गोल्टा?
850.
850 रुपये. ठीक आहे, गोल्टा गोल्टी मित्रांनो, 850 रुपये. कुठले भाऊ?
शिंगाशी.
सिंगाशी. ठीक आहे. किती गेला माऊल्या?
वेरोळे.
किती गेला?
1951.
1951. आतापर्यंत टॉप 1951 रुपये टॉप आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1951 रुपये, 1950 रुपये, सुपर क्वालिटी. बियाणं कोणते दादा?
गुलाबी प्रसाद.
याच्या आधी आणायची काय भाव जायचं?
ते मागच्या वेळेस, आता पहिल्यांदाच आहे ट्रॅक्टर.
हा का?
पहिला आज पहिला चांगला गेला.
चांगला गेला मग आज. ठीक आहे. सगळा कांदा असंच आहे का तिकडं?
हो.
आणि किती टक्के खराब निघाले ट्रॅक्टर मागं तुमचा?
30% खराब झाला, मला आता बरंच नुकसान झाले.
हा ना, 30% खराब झाला.
हो, खराब झालं.
ओके, चालेल. गाव कोणतं आपलं?
वेरोळे अंबापूर.
तालुका?
कळवण.
कळवण. ठीक. किती गेले माऊली? 2100. ठीक आहे, 2100 रुपये हा झाला मित्रांनो, सुपर क्वालिटी. पावती कुठे? पावती. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी माल आहे हा तिकडचाच. 1000 2100 quality, super quality size.
पावती मित्रांनो आजची 2100 रुपयाची पावती, 2808 रुपये. 1000. कुठली गोल्टी? जांबुडके. 1000 रुपीज गोल्टी मित्रांनो, 1000 रुपये. गोल्टा थोडा मिक्स आहे, गोल्टा गोल्टी जांबुडके आहे. 1390, 1390 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये, 1390 रुपये. कुठले दादा? भेंडीपाडा. काय गेला? कोणता कोणता?
हजार.
ठीक.
नाही, तो तिकडे टाकला आहे.
हा किती गेला?
11 किती नाही.
11 किती? गावठी माल आहे मित्रांनो, 1151, 1150 रुपये. ठीक आहे. कुठले? शिंदे. बर, सुरगाण्याचे कांदे कस काय?
शिंदे गरज.
कांदे कस काय तिकडे?
काय आता आलाच आहे कांदा.
खराब व्हायला लागले का?
पूर्ण खराब झाला.
बर ठीक. 1211 रुपये, 1211 rupees. Medium size average quality. कुठले काका? 1180 रुपीज, 1180 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1180 रुपये. कुठले दादा कांदे? चिंचखेड. बर, 1180 रुपये. किती गेला दादा? 12.25. कुठले कांदे? जोपूर. ठीक. क्वालिटी आहे मित्रांनो. किती गेले रे दादा? गोल्टी 1100 रुपये. कुठले? तिरळचे गोल्ट आहे मित्रांनो, 1100 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता गोल्टाची, 1100. कांदे संपले का? आहे अजून? बर. किती गेला? 1555 रुपये. तिकडचाच आहे का? गाव तेच आहे का? ठीक आहे. 1555 रुपये. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये 1555. तिरळचाच आहे. बर. हा किती गेला काका? 1000 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो चोपडामध्ये, 1000 रुपये. कुठले काका?
वरवंडी.
हा तालुका?
वरवंडी. दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे. हा मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला हो दादा?
1100.
1100 रुपये. गाव?
शिंदा.
शिंदा.
15.
15.25. कुठला आहे कांदा?
तळवाड्याचा.
तळवाड्याचा कांदा आहे मित्रांनो, 1525 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला. बर,
त्यांनी आमचं स्वागत केलं.
काय परिस्थिती वाटते काका आजच्या आज?
वाईटच आहे आज. आज जास्त डाऊन झालं.
आणि डाऊन झालं. याच्या आधी काय भाव जायचे तुमचे?
200-300 ने डाऊन झालं. 17, 17.5.
हा ना.
हो.
कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता सध्या?
कांदा परिस्थिती अजून सर्वसाधारण आहे, खूप डाऊन झाली असं काही नाही.
हा ना.
हा.
म्हणजे बऱ्यापैकी अजून आहे, टिकतील एखादा महिना इथून
हा, एकाच महिन्यामध्ये टिकायला पाहिजे. शेवटी निसर्गावर आहे, वातावरणावर.
त्याच्यानंतर. बरोबर आहे, वातावरण आहे सगळं. बरं ठीक आहे. तळवाडे 1525. ठीक आहे, 1525 रुपये, 15.25. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1525 रुपये. कुठले? बर. किती गेले माऊली?
हा, काय भाव गेले? 1500. कुठला आहे कांदा? कोराटे. ठीक आहे, 1500 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे. 1000. ठीक आहे, 1000 ॲव्हरेज कांदा. किती गेला माऊली?
1051.
1051 रुपये ॲव्हरेज कांदा. भाऊ किती गेले हो? किती गेले काका? 1100. कुठले कांदे? रेडगावचे कांदे. ठीक आहे, 1100 रुपये. पावली किती गेली गोल्टी?
700.
700 रुपये. कुठले?
शिवबांडणे.
शिव तालुका कळवण.
बांडणे.
ठीक. 1661 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, साईज चांगली आहे. 1661 रुपये. कुठली? मांगी तुंगी. किती गेले दादा क्वालिटा?
11.5.
1150 रुपये. क्वालिटा क्वालिटी मित्रांनो 11.5. कुठले?
मागितली.
मांगी तुंगी. 1500 रुपये. मित्रांनो कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1500. कुठले दादा? अंतापूर. बियाणं कोणतं आहे?
हे गजानन.
गजानन. ठीक आहे, अंतापूर. हा पण मित्रांनो जसा आत्ता काढून आणला, ताजा कांदा वाटतो डायरेक्ट. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. बरं, हा 1535 रुपये जाईल. कांदा क्वालिटी सुपर आहे. काय गेले कुंभारीकर? 1100. ठीक आहे, गोल्टा क्वालिटी मित्रांनो 1100 रुपये. 1100, 1100. 1481 रुपये, 1481 रुपये. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेड. किती गेले भाऊ?
1400.
1400. कुठला आहे कांदा?
करंजाळी.
करंजाळीचा कांदा आहे, 1400 रुपये. ठीक. 1575, 5.75 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1575. कुठले दादा? सुळे. बर, हा किती गेला भाऊ? 1430 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो आपण. कांदा क्वालिटी बघू शकता, 1430 रुपये. गाव कोणता दादा? हा?
कापूर.
सुकापूर. ठीक. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजाराव बघायला मिळाले. मित्रांनो सर्वोच्च जो बाजार उच्चांक 2100 रुपयेपर्यंत बघायला मिळाला. थोडं जे आहे टॉप क्वालिटी त्याला थोडंसं डिमांड आहे. बाकी सरासरी कांदा बाजारभाव जे ॲव्हरेज क्वालिटीचे कांदा बाजार मित्रांनो 1200 सरासरी चालले आणि त्याच्यापेक्षा थोडं बऱ्यापैकीचे कांदा बाजारभाव 1300 ते 1400 रुपयेपर्यंत. मंगळवारच्या तुलनेत मित्रांनो जवळपास थोडाफार 5-50 रुपयाचा आज फरक आहे, थोडं सुधरेल आज मार्केट. तर बघूया उद्याचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे आजचे कांद्याचे बाजारभाव ट्रॅक्टरमधील. मित्रांनो जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपण दररोज संध्याकाळचे दुपारचे टोमॅटोचे बाजारभाव टाकत राहतो, ते पण बघा मित्रांनो, त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.